नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल नीता इजी शिलाईमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहोत. तर दोन ब्लाऊज पीस एकमेकावरती ठेवून आपण कटिंग करणार आहोत. तर एका ब्लाऊजची स्लीव्ज ही छोटी आहे, तर एका ब्लाऊजची स्लीव्ज ही थ्री फोर्थ आहे. तर आपण कसं ते कटिंग करणार आहोत आणि अगदी कमी वेळामध्ये दहा मिनिटांमध्ये तुमचं दोन्ही कटिंग होतं. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील क्लिक करा. तर चला आता आपण कटिंग पाहूया. हे दोन ब्लाऊज एकमेकावरती ठेवून घेतलेलं आहे आणि ह्या साईडला घडीची बाजू आहे आणि तिन्ही साईडला हे सुट्टे पदर आहे. तर आता ह्याच्यावरती आपण ब्लाऊजची मापे घेऊया. ब्लाऊजची उंची आपल्या चौदा इंच आहे, तर मार्जिनसोबत आपण पंधरा इंचावर पॉईंट देणार आहोत आणि शोल्डर आपला सहा इंच आहे, तर इथे सहा इंचावर एक पॉईंट देऊया आणि ही लाईन अशी आखून घ्यायची आहे. तर पाठीमागील गळा हा डीप असल्यामुळे जितकं शोल्डर आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त मी मुंडा घेणार आहे. तर मुंडा आपण साडेसहा इंच घेणार आहोत आणि इथे देखील शोल्डर इतकंच माप आहे का ते पाहून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला इथे पॉईंट द्यायचा आहे. शोल्डर आहे आपलं सहा इंच, तर इथे सहा इंचावर पॉईंट देऊया आणि ही मुंड्याची लाईन आपण आखून घेऊया. ब्लाऊजची छाती आपल्या एक्केचाळीस इंच आहे, तर एक्केचाळीसचा चौथा भाग हा सव्वा दहा इंच होतो, तर सव्वा दहा इंचावर एक पॉईंट देऊया. तर दीड इंच मार्जिनसाठी घेतलेला आहे. तर ही लाईन आखून घेऊया. कंबर या ब्लाऊजची छत्तीस इंच आहे, तर छत्तीसचा चौथा भाग हा नऊ इंच होतो. तर मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये चौथा भाग तुम्हाला काढता येत नसेल तर कशा पद्धतीने घ्यायचा हे दाखवलेलं आहे. तर इथे देखील आणखीन एकदा तुम्हाला दाखवते. हे पहा, तर हे आहे छत्तीस आणि हे आहे आपलं सुरुवातीचं टोक. तर सुरुवातीचं टोक हे अशा पद्धतीने छत्तीसवरती आणून ठेवायचं आहे आणि हा टेप फोल्ड करायचा आहे. पहा, ही जी टेपची घडी पडलेली आहे, तर इथे किती येते ते पाहायचं आहे. तर हे आलेलं आहे अठरा, म्हणजे छत्तीसच्या निम्म झालं अठरा. तर हे अठरामध्ये आपल्याला आणखीन एक हे सुरुवातीचं टोक आणून अठरावरती ठेवायचं आहे. हे पहा, तर हे आलेलं आहे नऊ, म्हणजे ह्याचा अर्थ काय, छत्तीसचा चौथा भाग हा नऊ इंच होतो, नऊ इंच होतो. तर अशाच पद्धतीने आपण छातीचे देखील माप काढू शकतो. तर आता आपण कमरेच्या ठिकाणी नऊ इंचावर पॉईंट देऊया. पाठीमागे जे पाठी डाच येतात त्याच्यासाठी आपण एक इंच जास्त घेणार आहोत. तर इथे आणखीन एक इंच घेतलं आणि दीड इंच मार्जिन जे आपण इथे घेतलेलं आहे ते, आणि ही मार्जिनची लाईन आणि ही फिटिंगची लाईन आखून घ्यायची. तर ह्या दोन्ही लाईनी आपण आखून घेतल्या. तर पाठीमागील गळा नऊ इंच असल्यामुळे मी गळा रुंदी इथे सव्वा दोन इंच घेत आहे. समजा पाठीमागील गळा तुमचा दहा अकरा असेल तर इथे आपण दोन इंच गळा रुंदी घेणार आहोत. यावर देखील स्पेशल व्हिडिओ आहे, पुन्हा एकदा मी बनवण्याचा प्रयत्न करेन. तर पुढील गळा आपला साडेपाच इंच आहे. हे पहा, तर तयार आपला साडेपाच इंच आहे, तर साडेपाच इंचावर एक पॉईंट दिला तर मार्जिनसाठी त्यामध्ये आपण एक इंच जास्त घेणार आहोत. साडेसहा इंच एकूण आपण गळा लांबी घेतलेली आहे. तर खालच्या साईडला गळा रुंदी मी अडीच इंच घेणार आहे. तर इथे अडीच इंचावर पॉईंट देऊन ही लाईन आखून घेतली. तसेच ही उभी लाईन देखील आखून घ्यायची आहे आणि हा असा गोल आकार गळ्याचा काढून घ्यायचा आहे. तर आता आपण मुंड्याचे माप घेऊया. तर इथे जो कोपरा आहे या कोपऱ्यामध्ये आपल्याला टेप तिरका ठेवायचा आहे, हे पहा, आणि दीड इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर दीड इंचावर पॉईंट दिला, तसाच टेप थोडासा खाली ओढून एक इंचावर आणखीन एक पॉईंट द्यायचा आहे. तर आणखीन एक पॉईंट दिला, तर हे दोन पॉईंट झाले. तर आता हा आपण वरच्या पॉईंटचा आकार देऊया. हा वरच्या पॉईंटचा आपण आकार देऊ दिलेला आहे, तसेच हा खालचा आकार देखील देऊन घेऊ. तर समजा हे आता अगदी जसं आहे तसं मी घेतलेलं आहे, पण इथे जर तुमच्या मुंड्यामध्ये घोळ येत असेल किंवा फुगा येत असेल, चुने येत असतील, तर तुम्हाला काय करायचं आहे, मुंड्याच्या लाईनीचा सेंटर काढायचा आहे. तर हे आहे साडेसहा. तर टेप असा फोल्ड करायचा आणि ह्याचा सेंटर काढायचा. तर हा सेंटर आहे. सेंटरपासून आतल्या साईडला ह्या साईडला आपल्याला पाव इंचावर एक असा पॉईंट द्यायचा आहे. आणि हा जो खालचा मुंडा आहे तो असा, आणि जो खालचा मुंडा आहे तो असा पाव इंच बाहेरून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होणार आहे, तुमच्या इथे मुंड्यामध्ये फुगा किंवा चुन्या येणार नाहीत. तर आता क्रॉस पट्टी मी इथे तीन इंच घेणार आहे आणि ह्या साईडला तीन इंच घेतले असेल तर ह्या साईडला अर्धा इंच कमी म्हणजे अडीच इंच घ्यायचे आहे आणि ही लाईन पूर्ण आखून घ्यायची आहे. आणि इथून जे खालच्या मुंड्याचा आकार आहे तिथून आतल्या साईडला तिरकं अडीच इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हा अडीच इंचावर पॉईंट दिला. तर आता कटोरी आपण साडेसहा इंच जी ब्लाऊजच्या मापावरून आलेली आहे ती साडेसहा इंच आहे, तर साडेसहा इंच आपण कटोरी घेणार आहोत. जर तुमच्याकडे मापाला ब्लाऊज नसेल तर तुम्हाला कटोरी कशी घ्यायची आहे पहा. तर आपल्याला काय करायचं आहे, जितकी छाती आहे त्याचा सहावा भाग घ्यायचा आहे. म्हणजे आता ह्या ब्लाऊजची छाती एक्केचाळीस आहे तर एक्केचाळीस भागिले सहा करायचं आहे, तर त्याचा सहावा भाग जितका येईल तितका तुम्हाला घ्यायचा आहे. पण इथे साडेसहा इंच घेतलेले आहे, ते मापाच्या ब्लाऊजवरून घेतलेले आहे, त्यामुळे इथे मी भागाकार वगैरे काही केलेला नाही. तर जितकं ब्लाऊज मापाच्या ब्लाऊजवरती तितकी आपण कटोरी इथे घेतलेली आहे. तर इथून इथे दिलेले हे कटोरीचं माप, इथून इथे घेतलेले आहे अडीच इंचाचा पॉईंट आणि इथून इथे जे गळ्यासाठी आपण साडेपाच इंच आपला गळा घेतला तो पॉईंट, हे तिन्ही पॉईंट मिळून कटोरीचा आकार जर तुम्ही घेतला तर अगदी गोल आणि छान असा तुमच्या कटोरीचा आकार येतो. तर आता आपण हा भाग बाहेरून कट करून घेऊया.
ते खालच्या साईडला थोडंसं हा खालचा भाग जास्त आहे तो मी कट करून घेते. कटोरी आणि साईड पीस आणि क्रॉसपट्टीचं कटिंग पहिला करून घेऊया, नंतर आपण स्लीव्हचं कटिंग करणार आहोत. कारण एका ब्लाऊजला स्लीव्ज ही छोटी आहे आणि एका ब्लाऊजला ही थ्री फोर्थ आहे, त्यामुळे स्लीव्हचं कटिंग आपण सेपरेट करणार आहोत. तर हा जो आपण मार्किंग केलेला भाग आहे तो इथे मी ठेवून घेणार आहे. पहा उलटा करून पहा, तर अशा पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. कुठेही जोड वगैरे येणार नाही याची काळजी घेऊन अगदी व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. आणि इथे शोल्डरच्या ठिकाणी एक लाईन आखून घ्यायची आणि ते मुंड्याच्या ठिकाणी एक छोटीशी लाईन आखायची आहे आणि ही साईडची लाईन पूर्ण आखून घ्यायची. आता हाताने फक्त थोडंसं प्रेस करायचं आहे आपल्याला, जसाच्या तसा आपला साईड पीस मिळणार आहे. तर हे पहा, साईड पीस आपला जसा तसा मिळालेला आहे. तर तर हे पहा, मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते. तर हा साईड पीसचा आकार आपला पूर्ण उठलेला आहे. तर आता आपण तो कट करून घेऊया. तर साईड पीस आपण कट करून घेतलेला आहे. पहिला आपण स्लीव्हचं मार्किंग करून घेऊया, नंतर आपण कटोरी आणि क्रॉसपट्टी काढूया, कारण हे त्यांनी दिलेलं ब्लाऊज पीस आहे, त्यामध्ये स्लीव्ज आपल्याला मोठे स्लीव्ज बसवायचे आहे. तर त्यासाठी मी एक एक पार्ट घेऊन सेपरेट सेपरेट बाही कट करणार आहे. तर ही आणखी मी घडी टाकलेली आहे, पण आपण चोबल फोल्ड करून घेतलेला आहे. ब्लाऊज पीस आपला सरळ नाही आहे, त्यामुळे मी इथे एक लाईन आखून घेते. तर स्लीव्ज आपण दहा इंचाचे घेणार आहोत आणि मार्जिनसाठी अर्धा इंच जास्त म्हणजे साडे दहा इंच आणि खालच्या साईडला पाव इंच दुमडण्यासाठी म्हणजे एकूण पावणे अकरा इंचावर आपण पॉईंट देणार आहोत आणि इथे दोन इंच घेणार. ही लाईन तुम्ही कंटिन्यू करू शकता, जी उंचीची लाईन आहे ती कंटिन्यू करू शकता, म्हणजे तुम्हाला इथे मुंडाकुली घेता येईल. तर इथून खाली मी मुंडाकुली साडेतीन इंच घेणार आहे. जर सात इंचाच्या पुढे तुमच्या बाहीची जी लांबी असेल आठ नऊ दहा अकरा बारा किंवा वीस बावीसपर्यंत, तर प्रत्येकाला तुम्ही मुंडाकुली ही साडेतीन इंचच घ्यायची आहे. हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला बाही कटिंग करणं हे सोपं जाईल. तर दंडघेर आपला पावणे सहा इंच आहे आणि मार्जिनसाठी दीड इंच, बाहेरून आपली नऊ इंच आहे. तर इथे नऊ इंचावर मी पॉईंट देते. तर नऊ इंचा इतकंच आपलं ब्लाऊज पीस आहे. त्याच्या पुढे आपल्याला दीड इंचाचा म्हणजे जे मार्जिनसाठी आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा लागणार त्याचा जोड द्यायचा आहे. तर इथून इथे आपण बाहेरुंदी घेणार आहोत आणि बाहेरुंदीच्या पुढे दीड इंच एक्स्ट्रा आपल्याला मार्जिनसाठी घ्यायचा आहे आणि इथून इथपर्यंत आपण तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. तर ही तिरकी लाईन अशा पद्धतीने न आखता हाताने आपण थोडंसं गोलसर आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि इथून जे आपण दोन इंचाचं पॉईंट दिलेला आहे तिथून जे बाहेरुंदीचं माप आहे तिथपर्यंत किती अंतर येते पाहायचं आहे आणि त्याचा सेंटर घ्यायचा आहे. तर हे आठ इंच आलेलं आहे, ह्याचा सेंटर आहे चार इंच. तर सेंटरपासून खाली आपण अर्धा इंचावर एक पॉईंट देणार आहोत आणि इथून असा आपण पुढील मुंड्याचा आकार द्यायचा.
तर आता बाही कट करून घेऊया. तर आता ही बाही आपली झाली आहे. फक्त आपल्याला इथून इथंपर्यंत दीड इंचाचा असा तिरका कट द्यायचा आहे, कारण खाली आपल्याला जोडची आवश्यकता नाही. इथून इथंपर्यंत आपल्याला तिरका जोड द्यायचा आहे. तर ही बाही झालेली आहे. आता छोटी बाही देखील आपण पाहूया. आपण छोट्या बाहीचं माप घेऊया. तर त्यासाठी मी इथे अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घेतलेला आहे. तर बाही आपली सव्वा सहा इंच आहे. तर मार्जिनसाठी अर्धा इंच म्हणजे पावणे सात इंच आणि खालच्या साईडला दुमडण्यासाठी पाव इंच म्हणजे एकूण सात इंच आपण बाहीचा घेणार आहे. आणि इथे आपण दोन इंचावर असा पॉईंट द्यायचा आहे. आणि ही उंचीची लाईन तुम्ही अशी कंटिन्यू करू शकता. इथून आपण खाली पावणे तीन इंचावर मुंडाकुली घेणार आहोत. तर बाही रुंदी आपली नऊ इंच आहे, तर नऊ इंचावर एक पॉईंट देऊया आणि इथून असं आपल्याला बाहीचा आकार घ्यायचा आहे. तर बाहीचा आपण अशा पद्धतीने आकार घेतलेला आहे. दंडघेर आपला पावणे सात इंच आहे. सात इंचावर पॉईंट दिला आणि मार्जिनसाठी दीड इंच घेतलेला. आणि इथे जिथे बाही रुंदी घेतलेली आहे त्याच्या पुढे देखील आपल्याला दोन इंच मार्जिनसाठी घ्यायचं आहे. तर आता ही बाही आपण पहिला कट करून घेऊया. त्यानंतर आपण बाहीचा पुढच्या भागाचा आकार देखील द्यायचा आहे. तर आता बाही अशी ओपन करून घ्यायची आणि ह्या साईडला थोडासा कट येणार आहे, त्या साईडला मी बाहीच्या पुढच्या भागाचा आकार घेणार आहे, कारण ह्या साईडला आकण भाग आहे, त्यामुळे इकडे घे न घेता ह्या साईडला घेणार आहे. तर कसं घ्यायचं आहे, तर ही आपली बाही कटिंग करून झालेली आहे. आता आपण कटोरी आणि क्रॉस पट्टी घेऊया. तर कटोरी आणि क्रॉस पट्टीचा व्हिडिओ कट झालेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला इथे तोंडी सांगते. जे आपण पुढच्या भागावरती मार्किंग करून घेतलेला आहे तो भाग जसा आहे तसा ह्याच्यावरती ठेवायचा आहे आणि हाताने प्रेस करून घ्यायचा आणि कटोरीचा आकार उठवून घ्यायचा आहे. आणि कटोरी आपण वाढवून घ्यायची आहे. तर कटोरी कशी वाढवायची यावर बरेच व्हिडिओ आहेत, तरी आणखीन एक व्हिडिओ मी उद्या तुमच्यासाठी आणणार आहे की कटोरी कशी वाढवायची, तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता. तसेच क्रॉस पट्टी आपली तीन इंच आहे, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच वाढवून म्हणजे साडेतीन इंच ह्या साईडला आणि पलीकडच्या साईडला अडीच इंच येतं, तर त्यामध्ये देखील अर्धा इंच वाढवून तीन इंच घ्यायचे आहे. पुढचा व्हिडिओ अचानक कट झाल्यामुळे तुम्हाला मी मनापासून सॉरी म्हणते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की कटोरी कशी वाढवायची हे नक्की दाखवणार आहे, तर तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.